तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नांदेड जिल्हा होमगार्ड संदर्भात नेमका काय विषय आहे तो आपण आता बघणार आहोत. तर यामध्ये जे फिजिकल आहे ते फिजिकल सहा नऊ दोन हजार चोवीस ते दहा नऊ दोन हजार चोवीस दरम्यान हे फिजिकल झालेलं आहे. फिजिकल चाचणी संपलेली आहे. तर यामध्ये नेमका कट ऑफ किती असणार आहे आणि या ठिकाणी विद्यार्थी किती हजर होते हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा, एकूण जागा ज्या आहेत त्या तीनशे एकेचाळीस जागा होत्या होमगार्ड संदर्भात सर्व, आणि त्यामध्ये पुरुष उमेदवार जे आहेत ते पुरुष उमेदवार दोनशे बेचाळीस जागेसाठी ही ॲड होती आणि महिलांसाठी त्र्याण्णव जागा होत्या. ओके, तर दोनशे बेचाळीस जागा पुरुष उमेदवार आणि त्र्याण्णव जागा ह्या महिला उमेदवारांसाठी होत्या. तर यामध्ये बघा, शारीरिक चाचणीसाठी किती उमेदवार हजर झाले म्हणजे होते तर सतरा हजार सहाशे चार उमेदवार एकूण या ठिकाणी यांनी अर्ज केलेले होते. आता यापैकी किती उमेदवार हजर होते हे आपल्याला जेव्हा त्यांची लिस्ट लागेल मार्क्सची तेव्हा समजणार आहे. तर यामध्ये जवळपास अडीच हजार महिला असतील, त्यांनी मेन्शन केलेलं नाही आहे ॲक्च्युली महिला किती होत्या, तरी बाकीच्या जिल्ह्याचा जर आपण अंदाज घेतला तर जवळपास तिथं अडीच हजार ह्या महिला असतील. ओके, तर यामध्ये बघा पुरुष उमेदवार जवळपास पंधरा हजार असतील आणि महिला उमेदवार ह्या अडीच हजार असतील. ओके, तर यांचा कट ऑफ जो आहे हा कट ऑफ किती लागणार आहे नांदेड जिल्ह्याचा, तर बघा या ठिकाणी कट ऑफ हा अतिशय हाय जाणार आहे, जास्त लागणार आहे, कारण की जागा ज्या आहेत ह्या दोनशे बेचाळीस आहेत आणि जवळपास पंधरा हजार अर्ज आहेत पुरुषांसाठी. त्या कारणामुळे पुरुषांचा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ सव्वीस ते सत्तावीसच्या दरम्यान असणार आहे. एखाद्या पथकामध्ये जर जागा शिल्लक असल्या आणि त्या ठिकाणी अर्ज जर कमी असले तर त्या पथकाचा जो कट ऑफ आहे हा कमी लागू शकतो, परंतु सरासरी जो कट ऑफ आहे हा सव्वीस किंवा सत्तावीसपर्यंत तिथं जाण्याचा अंदाज आहे. ओके, त्यानंतर बघा महिला उमेदवारांसाठी सुद्धा हा कट ऑफ असणार आहे पंचवीस ते सव्वीसपर्यंत, कारण की या ठिकाणी सुद्धा महिलांच्या जागासुद्धा कमी आहेत, जवळपास त्र्याण्णव जागा आहेत. ओके, त्र्याण्णव जागा आहेत, त्या कारणामुळे इथंसुद्धा हा कट ऑफ हाय जाऊ शकतो, हे गोष्ट लक्षात घ्या. जवळपास पंचवीस ते सव्वीसपर्यंत हा महिलांचा कट ऑफसुद्धा या ठिकाणी जाऊ शकतो आणि हा सर्व अंदाज आहे हे हे सुद्धा समजून घ्या, कारण की आपण काय करतोय की जागेच्या तुलनेमध्ये तिथं त्या ठिकाणी अर्ज किती आलेले आहेत यानुसार आपण हा अंदाज सांगत असतो. आणि आतापर्यंत जे अंदाज आपण सांगितलेले आहेत कट ऑफ होमगार्डच्या संदर्भातील, ते होमगार्डच्या संदर्भातील कट ऑफ जवळपास व्यवस्थित बरोबर आलेले आहेत. त्या कारणामुळे सव्वीस सत्तावीस हा नांदेड जिल्ह्याचा कट ऑफ पुरुषांसाठी आणि पंचवीस सव्वीस हा कट ऑफ महिलांसाठी असू शकतो. एक दोन दिवसात लिस्ट लागणार आहे, तेव्हासुद्धा आपण चेक करून बघणार आहोत. ओके, त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो आपला छत्रपती संभाजी नगर जिल्हा असणार आहे, हा सुद्धा आपण बघणार आहोत. तर यामध्ये बघा, छत्रपती संभाजी नगर होमगार्ड संदर्भातला हा विषय आहे. याची जी शारीरिक चाचणी आहे ही शारीरिक चाचणी सद्य परिस्थितीमध्ये सुरू आहे. वीस आठ दोन हजार चोवीस ते सव्वीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत ही भरती प्रक्रिया जी आहे ही चालणार आहे. शारीरिक पात्रता जी आहे ती. यामध्ये बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण जागा ज्या आहेत ह्या चारशे सहासष्ट जागा आहेत. चारशे सहासष्ट जागा एकूण आहेत. यामध्ये महिलांसाठी दोनशे ब्याऐंशी जागा आहेत आणि सॉरी पुरुषांसाठी दोनशे ब्याऐंशी जागा आहेत आणि महिलांसाठी एकशे चौऱ्याऐंशी जागा आहेत. ओके, एकूण जागा चारशे सहासष्ट आहेत. यामध्ये शारीरिक चाचणीसाठी जे उमेदवार उमेदवारांनी अर्ज केलेला आहे ते उमेदवार आहेत या ठिकाणी बघा, पुरुष उमेदवार आहेत चौदा हजार चारशे चौदा आणि महिला उमेदवार आहेत एक हजार नऊशे पंच्याऐंशी. जवळपास या ठिकाणी सुद्धा भरपूर उमेदवार उमेदवारांनी अर्ज केलेला आहे. यापैकी जेवढे उमेदवार उपस्थित राहतील फिजिकलसाठी त्यांचे जे मार्क्स आहेत ते मार्क्स डिक्लेअर होतील त्यावेळेस ॲक्च्युली आपल्याला समजणार आहे की नेमकं किती विद्यार्थ्यांनी ग्राउंड दिलेलं आहे. ओके, तर यांचासुद्धा कट ऑफ हा हाय असणार आहे, जास्त असणार आहे, हे सुद्धा गोष्ट समजून घ्या. ओके, यांचा कट ऑफ किती जाणार आहे तर बघा, यांचा कट ऑफसुद्धा सत्तावीस अठ्ठावीस जाणार आहे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी सव्वीस ते अठ्ठावीसपर्यंत जाणार आहे अंदाजित. ओके, कारण की या ठिकाणी बघा चौदा हजार चारशे चौदा पुरुष उमेदवार आहेत आणि या ठिकाणी जागा ज्या आहेत ह्या दोनशे ब्याऐंशी जागा आहेत. चौदा हजार चारशे चौदा उमेदवार आणि दोनशे ब्याऐंशी जागा, त्या कारणामुळे तुम्हीसुद्धा विचार करू शकता की हा कट ऑफ हाय जाणार आहे. आणि महिला उमेदवार जे आहेत ह्या एक हजार नऊशे पंच्याऐंशी आहेत आणि महिलांच्या जागा एकशे चौऱ्याऐंशी आहेत. त्या कारणामुळे हा सुद्धा कट ऑफ हाय जाणार आहे. फक्त यामध्ये विषय असा असतो की अबसेंटी जर जास्त असली, अनुपस्थिती तर जास्त असली विद्यार्थ्यांची, तर कट ऑफ थोडासा कमी येऊ शकतो, ही गोष्ट समजून घ्या. यामध्ये बघा चौदा हजार चारशे चौदा आणि एक हजार नऊशे पंच्याऐंशी यामध्ये कट ऑफ सत्तावीस अठ्ठावीस असेल पुरुषांचा आणि महिला उमेदवारांचा सव्वीस ते अठ्ठावीस असेल. यामध्ये पुन्हा सांगतो की ज्या पथकामध्ये जर अर्ज कमी आले, तर त्या पथकाचा जो कट ऑफ आहे हा एखाद्या कट एखाद्या पथकाचा जो कट ऑफ आहे हा कमीसुद्धा लागू शकतो. या ठिकाणी चोवीसपर्यंत येऊ शकतो, हे गोष्ट लक्षात घ्या. महिलांच्या बाबतीत मी बोलतो आहे, पुरुषांच्या बाबतीत कट ऑफ हाच असणार आहे. आणि अशाच प्रकारचा कट ऑफ सर्व जिल्ह्यांचे आपण बघणार आहोत. बाकी जिल्ह्यांचे जर काही राहिले असतील, काहीची प्रक्रिया चालू आहे, काहीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे काही जिल्ह्यांची, तर ज्या जिल्ह्यांची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे ते जिल्हे आपण बघणार नाही आहोत. परंतु ज्या जिल्ह्यांची प्रक्रिया चालू आहे किंवा बाकी आहे त्या जिल्ह्यांचे कट ऑफ किंवा त्या जिल्ह्याचे विद्यार्थ्यांची नेमकी परिस्थिती काय आहे हे आपण बघणार आहोत. तुम्हाला कुठल्या जिल्ह्याचं जर काही माहिती पाहिजे असेल तर तसं कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता. Okay, thank you.